नागपूर शहरातील वाठोडा परिसरात घरफोडीची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. फिर्यादी हे आपल्या घरात असताना शेजाऱ्याचे घर जे कुलूप बंद होते त्याचा दरवाजा अर्धवट उघडा दिसल्याने त्यांनी पाहणी केली आहे. दरवाजाचे कुलूप तुटलेले आणि घरातील सामान अस्ताव्यस्त दिसून आल्यावर त्यांनी त्वरित आपल्या पुतण्याशी संपर्क साधला. पुतण्याने सांगितले की कपाटात चारशे ग्रॅम चांदीचे दागिने, पाच ग्रॅम सोन्याचे दागिने आणि पस्तीस हजार रुपयांची रोकड ठेवलेली होती. तपासात समजले की अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून हा ऐवज चोरला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज व गुप्त माहितीच्या आधारे दोन आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींकडून चोरलेला मुद्देमाल आणि गुन्ह्यात वापरलेली मेटॅलिक रंगाची बर्गमन दुचाकी जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून तपास सुरू आहे.
पोलीस स्टेशन तहसील येथे दाखल अपराध क्रमांक सातशे बहात्तर पंचवीस जो एक घरफोडीचा गुन्हा होता. सदरील घरफोडी ही पिली मारबत चौक जवळ असलेल्या बंजाली बंगाली पंजा एरियामध्ये झालेली होती आणि एकूण एक लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल चोरी गेलेला होता, ज्यामध्ये सोन्या चांदीचे दागिने आणि काही कॅश चोरी गेल्याबाबत तक्रार फिर्यादीने पोलीस स्टेशन तहसील येथे दिली होती. त्यावरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरची घटना ही तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान घडलेली असल्याबाबत फिर्यादीने कळवले होते. त्या अनुषंगाने दाखल गुन्ह्यामध्ये आमच्या डी बी पथकाचे अधिकारी आणि कर्मचारी या लोकांनी C C T V footage पाहून तसेच मानवीय इंटेलिजन्स गोळा करून आरोपी यांची शहानिशा केली आणि रेकॉर्डवरील आरोपी सागर रंभाडे उर्फ मंडला आणि त्याचा सहकारी शहबान अन्सारी ह्या दोघांनीही चोरी केल्याचं निष्पन्न झाल्याने त्या दोघांना नमूद गुन्ह्यात अटक केले. या गुन्ह्यातील सोन्या चांदीचे दागिने आणि कॅश असा मुद्देमाल या सदर आरोपितांकडनं जप्त करण्यात आला. त्याशिवाय त्यांच्याकडे चोरीच्या दोन बर्गमॅन गाड्या मिळून आल्या. त्यापैकी एक गाडी पोलीस स्टेशन तहसील येथे दाखल अपराध क्रमांक पाचशे एकोणचाळीस पंचवीस ह्या गुन्ह्यातील असून बापूराव गल्लीतून सदरील गाडी नमूद आरोपितांनी चोरी केली होती. त्याशिवाय दुसरी पण गाडी बर्गमॅन हीच गाडी होती आणि ती त्यांनी वाठोडा हद्दीतून चोरी केली असल्याची माहिती आहे आणि सदरील सर्व मुद्देमाल हा दोन्ही अटक आरोपितांकडनं जप्त करण्यात आलेला आहे. हे संपूर्ण एकूण जे तीन गुन्हे आम्ही निष्पन्न केलेले आहेत, डिटेक्ट केलेले आहेत, त्यामध्ये एकूण दोन लाख चौऱ्याऐंशी हजाराचा मुद्देमाल आम्ही आता ह्याच्यामध्ये डिटेक्ट केलेला आहे आणि हा संपूर्ण जो तपास आहे तो आमच्या पोलीस ठाणे तहसीलचे डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक रसूल आणि त्यांचे सहकारी Grade P S I Anil Thakur, Pradeep head constable Pradeep Sontakke, head constable Vinod Gavai, head constable Ram Yadav, police शिपाई यशवंत डोंगरे, पंकज निकम, पंकज बागडे, रशीद शेख, किशोर धोटे या पथकाने एकूण ही एकत्रित कारवाई केलेली आहे आणि सदरील तीनही गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. आणि ही संपूर्ण गुन्हे डिटेक्शनचं कारवाई आम्ही माननीय पोलीस आयुक्त श्री रवींद्र कुमार सिंगल सर, माननीय joint C P Reddy sir, माननीय additional C P Dabhade sir, माननीय पोलीस उपायुक्त आमचे राहुल मदरे सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त अनिता मोरे मॅडम यांच्या मार्गदर्शनात गुन्हे तपास उघडकीस आणण्याचे काम केलेले आहे.